कथा कथासार अध्याय सत्ताविसावा मातंगांना पूर्वजन्मस्मरण व उर्मट विप्रांना शिक्षा श्रीगणेशायन म्हण सिद्ध म्हणाले नामधारक श्रीगुरूंनी त्या दोन ब्राह्मणांना चतुर्वेद विस्ताराने समजावून सांगितले आणि वादविवाद करू नका असेही स्पष्ट सांगितले पण ते श्री ना तेव्हा श्रीगुरूंना राग आला ते म्हणाले ठीक आहे आता तुमची इच्छा आहे तसेच होईल त्यावेळी रस्त्याने कोणी मनुष्य जात होते त्या श्रीगुरु एका शिष्यांना म्हणाले त्या पाहतांना बोलावून आणा त्याप्रमाणे ते आज त्यांना घेऊन आले श्री गुरुंनी त्यांची चौकशी केली ते म्हणाले स्वामी मी मातंग जातीचा आहे गावाबाहेर राहतो तुम्ही मला बोलावले यातच माझे पूर्व सुकृत फळास आले तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो त्यांनी श्रीगुरूंना साष्टांग दंडवत घातला श्रीगुरूंनी एका शिष्याला हातात दंड दिला आणि जमिनीवर सात समांतर रेषा काढायला सांगितल्या त्याप्रमाणे त्यांनी रेषा काढल्या मग श्रीगुरु त्या मातंगाना मानल्या आता एक एक रेषा ओलांडून पुढे जा पण मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यावरच पुढील रेषा ओलांडायची आहे त्याप्रमाणे ते एक रेषा ओलांडून पुढे आले गुरुंनी त्यांना विचारले आता तुम्ही कोण आहात ते म्हणाले मी किराणा किरात जातीचा आहे माझे नाव वनराखा आहे दुसरी रेषा ओलांडल्यावर त्यांना तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले ते त्या जन्मातील गोष्ट सांगू सांगू लागले ते ऐकून उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले तिसरी रेषा ओलांडल्यावर ते म्हणाले माझे नाव गंगासूत मी गंगेच्या काठी राहतो चौथी रेषा ओलांडल्यावर ते म्हणाले मी शूद्र आहे पाचवी रेषा ओलांडल्यावर ते म्हणाले माझे नाव सोमदत्त मी वैश्य आहे सहावी रेषा ओलांडल्यावर ते म्हणाले माझे नाव गोविंद मी क्षत्रिय आहे लोकांची उत्कंठा वाढत होती शिष्यही संभ्रमात पडले होते अभिनव लीला त्यांना कशी कळणार शेवटी महातगानी सातवी रेषा ओलांडली व म्हणाले माझे नाव अध्यापक मी ब्राह्मण असून वेदशास्त्राचा ज्ञाता आहे श्रीगुरूंचा हेतू साध्य झाला होता ते त्यांना म्हणाले तुम्ही स्वतःला वेदशास्त्राचे ज्ञाता म्हणता तेव्हा इथे आलेल्या या दोन विप्रांशी वादविवाद करा त्यानंतर त्यांनी अभिमंत्री विभूती त्यांच्या सर्वांगावर प्रेरित केली व काय आश्चर्य त्यांच्या काही पूर्व ज्ञानाचा उदय झाला ते अस्लेखित वेदपठन करू लागले तो चमत्कार पाहून वा वादासाठी आलेले तो उर्मट ब्राह्मण अक्षरशः भयभीत झाले त्यांच्या मुखातून शब्द फुटेना त्यांच्या हृदयातून कळा येऊ लागल्या त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला ते थरथर कापू लागले स्वतःची निंदा करू लागले आणि श्री गुरुच्या चरणी लोळण घेऊन क्षमायाचना करू लागले त्यांनी त्यांची स्तुती केली वचने भाकली तेव्हा श्रीगुरु म्हणाले तुम्ही मध्याहांत होऊन अनेक ब्राह्मणांचा धिक्कार केला विद्याबळाचे उन्मत होऊन करू नये अशा अनेक गोष्टी केल्या त्या विक्रम भारतींना व्रथा त्रास दिलात आता पश्चाताप करून काय उपयोग या कर्माची फळे म्हणून तुम्ही ब्रह्मराक्षसवाल ते भविष्यवाणी एकूण दोघे ब्राह्मण फार शोकग्रस्त झाले काकुळतेने उशाप मागू लागले त्यावेळी त्यांची अवस्था पाहून ते म्हणाले तुम्ही बारा वर्ष ब्रह्मराक्षस व्हाल तुम्हाला कृतकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल तुम्हाला उद्विग्नता नसेल पुढे पर्यटन करणारे एक ब्राह्मण तुम्हाला भेटतील तेव्हा तुम्हाल तुम्ही शुक्ल नारायण असा शब्द उच्चाराल त्याच्या पुढील वाक्य ते तुम्हाला सांगतील तेव्हाच तुमचा उद्धार होईल तुम्ही राक्षस योनीतून मुक्त व्हाल आता तुम्ही नदीतरी जा श्रीगुरुंच्या आज्ञेने ते दोन्ही ब्राह्मण गावाबाहेरील नदीतरी गेले तिथे क्रिया बंद पडून त्यांचा मृत्यू झाला ते ब्रह्मराक्षस झाले सिद्ध म्हणाले नामधारक गुरुंनी ज्या मातंगाला सात रेषा ओलांडण्यास सांगितले सप्त जन्माचे स्मरण करून दिले त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले स्वामी तुम्ही त्रिकाला ज्ञानी आहात अंतर साक्षी आहात मी पूर्वी ज्ञानी ब्राह्मण होतो मग माझ्याकडून असे कोणते महादोष घडले की मी मातंग म्हणून जन्माले कृपया याचा उलगडा करा त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देऊन श्रीगुरूंनी त्यांच्या समाधान केले व पुढे सांगतो अध्याय समाप्त श्रीगुरुदेव दत्त